भयकथा इंदूचा ढाबा. रात्रीचा वेळ. मुसळधार पाऊस. निर्जन महामार्ग. नॅरेटर गंभीर आवाजात. त्या महामार्गावर रात्री कुणीही थांबत नसे. पण एक जागा होती जिथे प्रवासी नकळत खेचले जात. इंदूचा ढाबा. कार थांबते. अमोल आणि रोहन दोघेही थकलेले. भूक, पाऊस आणि अंधार. पुढे जाण्याची हिंमत नव्हती. अमोल, हा ढाबा एवढ्या रात्री उघडा आहे. रोहन, चालेल रे, गरम चहा तरी मिळेल. ढाब्यात शुकशुकाट, मिणमिणता बल्ब. आत एक स्त्री, पांढरी साडी, केस मोकळे, डोळे स्थिर, चेहऱ्यावर हास्य नाही. स्त्री हळू आवाजात, या, बसा, भुकेले दिसताय, चहा येतो. पहिला घोट घेताच अमोलच्या अंगावर काटा येतो. अमोल हळू, रोहन, चहा थंड आहे. रोहन उत्तर देत नाही. तो समोर पाहतो. रोहन खुर्चीत बसलेला, पण डोळे पांढरे आणि चेहरा निर्विकार. अमोल घाबरून उठतो. अमोल, रोहन. तेवढ्यात भिंतीवरचं कॅलेंडर नजरेस पडतं. तारीख एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. अमोल, हे आजची तारीख नाही. तो मागे वळतो. ढाबा नाहीसा. तोच अंधार, पावसाचा आवाज आणि समोर तोच स्त्रीचा आवाज. स्त्री, जो इथे थांबतो तो परत जात नाही. ती जवळ येते. तिचा चेहरा हळूहळू बदलतो. डोळ्यात रक्त आणि गळ्यात जखमेची खूण. नॅरेटर. इंदू. ती ढाब्याची मालकीण नव्हती. ती होती त्या ढाब्यात मारली गेलेली आत्मा. अमोल जोरात ओरडतो. अचानक सकाळ. अमोल रस्त्याकडेला पडलेला. लोक त्याला उठवतात. गावकरी, इथे ढाबा? अरे, तो पंचवीस वर्षांपूर्वी जळून गेला. अमोल थरथरत मागे पाहतो. रिकामी जमीन, पण वायात एक कुजबुज. पुन्हा ये. अंधार. शेवटची ओळ, स्क्रीन टेक्स्ट. काही ढाबे भूक भागवत नाहीत, ते आत्मा घेतात.